माफ कर, तुझा मोबाईल जरा ऑफ कर. अभ्यास आम्ही करताना आई तुझं व्हॉट्सअप चालू असतं. रोज नवं त्यातच तुझ्या मोबाईलवर दिसतं. जेवण करत असताना बाबाचं फेसबुक चालू असतं आणि कमेंट करताना बाबाचं पोतही भरलेलं असतं. अहो बाबा जिज्ञासू आहे बाबा, बाबा आमचं प्रत्येक गोष्ट जाणून घेणे हेच काम आहे. मग दिवसभर ते तुमच्या हातात दिसतात, त्याच आमच्या डोक्यात बसतं. लेकरू लढलं की त्याच्या हातात मोबाईल देता, तेही लगेच शांत बसतं. नवं जग त्याला त्याच्यामध्ये दिसतं. ते यंत्र वाजवत वाजवत खेळवत असतात आणि कवल्या वयात नको नको ते दृश्य दाखव. कधी कधी व्हिडिओ बघण्यातच आमचा वेळ जातो, पण याची भ भनकही तुम्हाला लागत नाही, कारण ऑनलाईनच्या जगात तुम्ही कधी ऑफलाईन वागत नाही. अहो चिखलाचे गोले आम्ही, आकार तुम्ही देणारे, आजारी पडलो आम्ही, अस्वस्थ तुम्ही होणारे, दिवसभर आमच्यासाठी कष्ट करणारे तुम्हीच. पण आज तुमच्या आणि आमच्यामध्ये एक दरी पडली आहे. मोबाईल नावाची व्याधी तर सर्वांना झाली आहे, पण लवकरच यावर उपाय शोधला पाहिजे. आणि लढणाऱ्या लेकराच्या हातात आजी आजोबा हात दिला पाहिजे आणि मोबाईल करण्याआधी त्याला रामकृष्ण करायला पाहिजे. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणारा माझा शिवबा करायला पाहिजे. आणि कोणाची आणि पाव आज पाव खाऊन देशात सर्वात मोठे संविधान मला बाबासाहेब करायला पाहिजे, मला बाबासाहेब करायला पाहिजे. म्हणून म्हणते आई मला माफ कर, तुझा मोबाईल आधी ऑफ कर, तुझा मोबाईल आधी ऑफ कर.